Happy Sunday.
Happy Sunday.
अजून आंघोळ्या नाहीत बघा ह्यांच्या.
असला
हा बघा, घाला
हा बघा
हॅपी संडे असतो तेव्हा.
आम्हाला आंघोळ,
बघा लोकांनो, बघा आमच्या अंगाने आम्ही पाहिजे इकडे.
घाला घाला आम्हाला आंघोळ.
संडे बारा वाजायला आले संडे.
आम्हाला घोर म्हणजे घोर से देखो हमको, आमच्या आंघोळी नाहीये तर
आमच्या आंघोळी नाही.
आणि काल पण नव्हत्या, काल पण नाही झालं.
काय करणार?
काल आकांक्षानी तीन वाजता.
तीन वाजता केली.
तिचा happy Saturday Sunday, happy Saturday happy Sunday.
आणि आम्ही proudly सांगतो की आम्ही आंघोळ नाही करत, आंघोळ नाही केली यार.
हा काय आम्ही ओरडायला लागले पप्पा असे हे होणार पार.
आमची कामं चालू असतात सकाळपासून, आमचे सकाळपासून कामं चालू असतात म्हणून आम्ही आंघोळ उशिरा करतो. ह्याच्या मागं हे कारण आहे.
हो
<laughs>
तर आमच्या होलियावरून तर बघितलं असेल तुम्ही असं की आम्ही
तुमचा
आता आम्हाला बेडरूम
आंघोळ नाही केली.
होळी तर कसा असता.
कसं असतं आमचं रुटीन तुम्हाला सांगतो. <laughs> तुम्हाला सांगतो.
तुम्हाला सांगतो, तुम्ही आमचे जवळचे.
आम्ही उठतो साडेनऊ वाजता संडेला.
इकडे बसले येऊन
संडेला आम्ही साडेनऊ वाजता उठतो. मग आम्ही निवांत आम्हाला
साडेनऊ.
आणि ही सगळी हिची कृपा आहे, संध्याची कृपा आहे.
झोपेच्या
ती आता कामाला लागलेली, त्यामुळे हे आता बिनकामाचे.
झोपेच्या बाहेर येस तोपर्यंतच आम्हाला इथं बसस तोपर्यंतच दहा असतात. मग नाश्ता करायचा, नाश्ता येतो आणि आम्हाला कोणी काय बोलत नाही की आवरा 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 करून, कारण आम्हाला दिवसभर कुठे जायचंच नसतं. आम्ही दिवसभर चिल मोडमध्ये असतो संडेला, कारण आमची पोरगी चिलमध्ये असते म्हणून. कारण ती दररोज असतीच काम, सकाळी लवकर सहाला सातला आंघोळ करून बसती ती, त्याच्यामुळे ती आज
आणि मी संडेला साडे दहा वाजता उठले.
स्किन केअर करते, ती स्किन केअर करते, स्वतःच आवरती, म्हणजे टाइम देतो आम्ही.
साडे दहा वाजता उठले मी आज. दर संडेला मी साडे दहा वाजता उठते.
आणि तिला कोणी उठवत नाही, हे पण नाही उठवत.
हे पण नाही उठवत. काय म्हणायचे तुम्हाला?
आणि माझा आज पार्सल येणार आहे.
ये
आणि हे शेवटचं पार्सल, शेवटचं पार्सल आहे. आता इथून पुढं पार्सल बिर्सल बंद.
पप्पा आणि पप्पांनी ब्रेकिंग न्यूज, पप्पांनी केस कट केलेत. आणि
कोण नाही? हा
आणि आता हे छोटा मुलगा दिसतो एकदम आमचा, बारीक केस केले त्यांनी आणि आम्हाला बिलकुल आवडत नाहीत हे.
मला आवडतात. नाही नाही, मला कसं ते हवेत जायला लागतं ना, ते सगळे केस असे उडतात, असे असे
चिंटूराव. हा त्यांचे असे केस उडत बरं, असे आमच्यापेक्षा मोठे केस होते तुमचे.
आणि मागच्या
आम्ही
गवतागत
गाडीवर जातात
तर काय करायचं मग पप्पा, आमचे तर तेवढे मोठे केस आहेत.
तुमचे असे गवतागत घालतात ग.
आणि ना त्यांची केस उडले ना की मागच्या गाडीवाल्याला त्रास होतो, म्हणून त्यांनी ते केस कापले.
हो, त्याला पुढचं दिसत नाही.
आणि गाईज वेडिंग, दीदीचं लग्न ठरलेलं
ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
ठरलंय की बाई ऑलरेडी.
हा, तारीख नाही माहित.
तारीख नाही, आम्ही नंतर रिव्हील करू डेट. असं वेगळ्या ह्या वेणी करूया दीदी, वेगळ्या वेणी काहीतरी करूया.
करू ना लवकर अनाऊन्स करू.
हा लवकरच आव
त्यांना कसं असतं ते करायचं हातावर किंवा आरशावर, आरशावर करू, आरशावर.
ते हातावर, हा ते करू आपण काहीतरी करूया वेगळ्या, पण वेगळ्या वेणी. आम्ही सगळं हटकेच करतो, असं आम्हाला नॉर्मल काय आवडत नाही त्यामुळं. आणि तिकडं लग्न आहे आमचं पंढरपूरला, तर आत्ताच सांगते मी पंढरपूरला लग्न आहे. तर काय म्हणणं आहे?
तर गाईज, जसं जसं आम्ही प्लॅनिंग करू तसं तसं तुम्हाला मी दाखवत जाणार आहे व्हिडिओ, कारण की लग्नाचे सिरीज छान होणार आहे. तर मी प्रयत्न करेल लग्नाचे व्हिडिओ छान व्हायचे, तर होणारच आहे ऑफकोर्स. आणि आता माऊलींचे व्हिडिओ आमचे स्टार्ट होतील. आता आमच्याकडं वारकरी पण येतात राहायला, उद्या येतात ते, म्हणजे सासवडला पालखी आज घाटात आहे, दिवे घाटात.
उद्या येतील.
तर सासवडला पालखी आली की ते जेजुरीला येतात. मग आमच्या आपली वर रूम आहे, तर ते दरवेळेस आमच्याकडे राहायला असतात आणि आम्ही त्यांच्यासाठी जेवण बनवतो. आणि इथं असं द्यायला काय नाही, पण तिथं सगळे असे नाही का ते ट्रकवाले नाही का त्यांचे त्यांचं जेवण करतात, ते तसेवाले इथं थांबतात आणि आम्ही बिस्किट वगैरे वाटतो.
हम्म.
तर आम्ही ह्यावेळेस पण प्लॅन आहे आमचा काहीतरी द्यायचा वारकऱ्यांना, तर तो लॉग तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल.
वगैरे वगैरे.
आपल्याकडे कधी आहे?
चोवीस चोवीसला संध्याकाळी येणार आपल्याकडे.
चोवीस तारखेला आहे मंगळवारी, तर तो पण लॉग मस्त होईल. आपल्या घरी तर नाही ते वारकरी जातात लवकर ना, हां उद्या येतील, तर तुम्हाला ते बघायला भेटेलच.
उद्या येतील. हम्म.
माऊलींचे लॉग आता बघायला भेटेल. आणि असं पटकन येत आहे हे दिवस आणि पटकन जातात आहेत असं, म्हणजे हां डायरेक्ट जेजुरीला पण येते, म्हणजे किती फास्ट चालत यार हे दिवस, खूप फास्ट चालत.
हो ना, वारी कधी आली आणि कधी आता उद्या परवा जेजुरीला जाईल.
आणि लगेच आता जेजुरीला येईल पण असं उद्यावर आलंय पार, आणि लगेच पालखी पंढरपूरला पोहोचल पण, एवढं फास्टमध्ये दिवस चालत खरंच. नाही तर कस किती असतं नाही का असं वारीचं.
हम्म, यावेळी काय कळलंच नाही पावसामुळं.
हा ना. आणि सगळे एवढे चालतात, बापरे खूप भारी वा.
हॅट्स ऑफ त्यांना.
हां आणि मग आता दिवे घाट चढायचं not a joke, कारण की हां त्यामुळं सासवडला दोन दिवस मुक्काम असतो.
तो सगळ्यात जास्त प्रवास आहे मोठा.
आणि मस्त एन्जॉय करा हे दिवस वारीचे, एक तर वर्षातून एकदाच असते.
आणि अन्नदान करा, काही द्या तुम्ही माऊलींच्या वारकऱ्यांना, काही दिलं चालतं, उलट चांगले आहे.
हम्म अन्नदान हो मग काय जरूरत त्यांना जशी ज्याची असेल ते द्या.
कारण कसं आहे, फलटणच्या पुढं त्यांचं फार हाल होतात.
म्हणजे हो निरे म्हाल्लापर्यंत भेटतं त्यांचं, पण फलटणच्या तर तिकडे थोडंसं म्हणजे ह्या वारकऱ्यांकडून आम्हाला कळलं हां, तर त्याच्यामुळं तिकडे जरा कमी भेटतं त्यांना खायला वगैरे, पण इकडं भरपूर भेटतं.
लोणंदपर्यंत जरा तिकडे ड्राय एरिया आहे ना,
पुणे टू फल लोणंद.
पुन्हा ते लोणंद थोडक्यात तरडगाव पर्यंत, फलटणपर्यंत जास्त जास्त.
हां तर चला आता आम्ही आता आवरतो. आज प्लॅन आहेत आमचे,
आणि कितीतरी असे दानशूर आहेत खरंच, त्यांना म्हणजे मानाचा मुजरा थोडक्यात. किती लोक त्यांना दाही करतात, ते लोक दिवे घाटामध्ये भरपूर वाटतात, काही लोकांना देतात.
खूप लोक देतात, खूप लोक देतात वारकऱ्यांसाठी आणि चांगले आहे ते.
आणि काय काय लोक असे आहेत की दर दिवशी माऊलींच्या रथाला पालखीला फुलं त्यांचीच असतात.
हो फुलं वगैरे जे जे ना स्व ख स्वइच्छेने करतात काय काय लोक.
मग तो वेगळाच आहे प्रवास.
मावशी पण चालली वाटतं जेवायला.
आणि चला आता आम्ही काय करतोय प्लॅन बघू आता. आज तर प्लॅन नाही बाहेरचा, आहे आहे बाहेरचे जरा थोडेसे काम आहेत, ते पण संध्याकाळी जाणार आहे आम्ही.
गाडी मी बाहेरच काढून ठेवलेली.
थोडंसं प्लॅन आहेत आमचा जरा वेडिंगच्या रिलेटेडच आमचे आता कामं सुरू होतील बाहेरची पण. आणि आम्ही लवकरच स्टार्ट करतोय, अजून आहे चार महिने, पण आमची तयारी लवकरच असते, म्हणजे ऐन टायमिंगला आम्ही निवांत रिलॅक्स असू आणि घाई गडबड नसणार काय मग, नाही.
पळापळी नको.
आणि वेडिंग प्लॅनर आम्ही झालेला आहे आमचा वेडिंग प्लॅन सगळा ऑल done, फक्त Execute करायचा आहे तो, बाकी काही नाही, फक्त मस्त झालेलं आहे.
सगळं okay, done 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 done.
तर चला ती सिरीज तर बघायला भेटेलच. तर चला,
आणि मला एक म्हणायचं आहे की लोक म्हणतात ना की मुलीच्या लग्नाला काहीच कमी पडत पडत नाही, खरं ते. कुठून पण काय कोण हे म्हणजे लोक देतात, मदत करतात. असं आता आपण मागितलं ना पाचशे रुपये दे, हजार रुपये दे, तर लोक देत नाहीत. पण लग्नाला मुलीच्या लग्नाला देतातच, कुणीही देतं.
कारण की मुलींचं मुलींचं दुःख ते समजू शकतात लोक, जे समजतात ते.
हो खरं आहे मात्र मला तर मला हे पटलंय बाबा
हम्म
की मुलीचं लग्नाचं कर्ज पण राहत नाही आणि प म्हणजे पैसे बी उभारतात.
देवानी मुलगी दिली तर ते निभावणं पण देवाचंच काम आहे आता त्या तिचं सगळं. तर मस्तपैकी असा प्लॅन होतो, देव पण सगळं असा छान करून घेतो आपल्याकडनं आणि खरंच
खरंच खरंच. आणि ह्यालाच म्हणतात देव आहे.
हम्म आणि आहेच. <laughs> तर चला आता आम्ही मस्तपैकी आता आवरतो. आज करायची मला पप्पांसाठी सोयाबीनची भाजी, कालपासून चाललं होतं, आज फायनली त्याला मुहूर्त लागतोय.
करा करा, छान करा, मस्त.
चला बेडरूम आवरून घ्या, चला सगळे.
हो का, हे काम कराले
हे आमचे आले, आम्हाला
हा मग काय, घरात नुसतं आपलं झाडून घ्यायचं, फरशी पुसायची की बस.
मम्मीला आम्ही बसलेलो अजिबात आवडत नाही, उठायचं काम करायचं, कापड घ्यायचं आणि पुसत राहायचं नुसतं दिवसभर <laughs> संडेला.
जरा सुट्टी दिवशी पोरींची मदत असते, सुट्टी दिवशी पोरींनी मदत करावी, स्वच्छता करावी. हा, स्वच्छता करावी.
तर ही आमची मम्मी आम्हाला सारखी काम सांगते, बसलं बसवत नाही तिला, आम्ही बसवले बसलेलं बघवत नाही आम्ही तिला. आणि हे नुसते हसायला असं.
आता मला करावं लागेल काम आता.
आता आम्ही पप्पांना पुढे ढकलणार आणि आम्ही बसणार.
हो मला करावंच लागतं काम.
<laughs> तर चला guys, come on, let's go daddy, let's go.
चला bye.
तर गाईज आता वाजलेले आहेत एक, करेक्ट एक वाजले आणि पप्पांची फरमाईश होती आज की सोयाबीनचा भात करायचा. तर मी म्हणलं आत्ता नको भात, संध्याकाळी करूया. तर आज मी केले सोयाबीनची म्हणजे असं नाही का सुकी भाजी आणि एक पातळ भाजी केलेली आहे, <laughs> दोन प्रकार केले. तर संध्याकाळी भात म्हणजे सोयाबीन दिवस आहे आज आमच्या घरात. तर सोयाबीन माझ्या हातचं सगळ्यांना खूप जास्त आवडतं, पप्पांना खास करून खूप जास्त आवडतं.
आणि सोयाबीन तब्येतीला पण चांगलं आहे, अटॅकच्या प्रोटीन.
हां प्रोटीन. तर तुम्हाला दाखवते कशी झालेली आहे भाजी. हे बघा अशी झालेली आहे सोयाबीनची सुकी भाजी, ही मी अशी केलेली आहे आणि पप्पांनी चाखून बघितली, त्यांनी पास केलेला आहे, तर मग मी खुश. आणि ही होत आहे काय म्हणतात त्याला, ग्रेव्हीवाली भाजी, मस्तपैकी ग्रेव्ही करून सोयाबीन टाकलेलं आहे आणि छान आता त्याच्यात मसाला पण जातोय.
हिरवी.
मस्त उकळी फुट उकळी काढून घेणार आहे एक मस्तपैकी. आणि पप्पांना ही पण भाजी आवडली, ही पण भाजी आवडली. ही भाजी किती छान वाटते ना.
आणि आता मस्त मस्त एकदम.
कशी झाली?
मस्त, तोंडी लावायला छान आहे.
हां. <laughs> तर ह्यांची साफसफाई चालली आतमध्ये.
आणि काय काय लोकांना हे स्नॅक्स पण चांगली स्नॅक.
आपण नाही का हे केलतं, नाही नाही ते आपण कोळीवाडा केलता बघा, ते ह्याचा काय म्हणताला हर छोल्याचा, ते लसूण वगैरे, तसंच आपण ह्याचं पण करू शकतो मस्त.
हा हा छोलेचा हा तो पण छान मस्त. हा, स्नॅकला पण तुम्ही वापरू शकता.
आपण सोयाबीन चिल्ली पण करू शकतो.
हो मस्त.
सोयाबीनचं भरपूर काय काय करता येतं, कबाब येतात करता, टिक्की येते करता, भरपूर येतं, आपण करू. आम्हाला प्रोटीन काय हेच आहे, ते मस्त हे होते.
आणि सोयाबीनचा भात मस्त होणार आहे संध्याकाळी.
हां सोयाबीन मी ठेवलेत अजून हे.
आणि मुद्दाम बारके आणले तुम्ही, मोठे एकदम कसं असतात.
हां ते खाऊ नाही वाटत एवढं, बारके छान वाटत.
हा, हे बारके छान आहेत.
तर चला ह्यांचं पण होतंय आता. आणि व्हिडिओ सगळ्यांना आवडतोय बाबा आपला टाकलेला.
अरे वा,
<laughs> खूप लाईक आणि कमेंट्स आलेले आहेत, कारण की आमच्या पप्पा आहेच तसे. डान्स मस्त केला पप्पांनी,
तर आपला गणपती डान्स आहे माझा, कसं पण नाचा.
तोच चांगला मस्त झाला व्हिडिओ पण. अजून पण आहे, तो येईल लवकरच येईल. पण ते आम्ही एका ड्रेसवर व्हिडिओ केले सगळे, त्यामुळे हळूहळू टाकणार मी. आपला नाही का तो दुसरा व्हिडिओ.
हा हा हा
तर चला बाय बाय. तर आता टेस्ट करतात आहेत पप्पा,
एक नंबर,
कसे आहे. आणि ही भाजी ग्रेव्हीवाली
ती खायची अजून त्यांना.
<laughs> मस्त झाली आहे.
मस्त.
चला आता आम्ही पण जेवतो.
आणि संध्याकाळी केली
हां कढी, हां मम्मीनी कढी केलेली आहे, कढी पण छान झालेली आहे.
मस्त, एक नंबर. आणि संध्याकाळी भात.
चला आता आम्ही हो सोयाबीन भात. Bye bye. Hello guys, good morning. तर आज आहे मंगळवार, तर आता वाजलेत आठ आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे, माझं आंघोळ झालेली आहे. आज वाटत असेल मी आंघोळ केल्यासारखं, पण थोडेसे पफी आईज आहेच, कारण की वातावरणच तसं आहे, तर झोपच होत नाही आहे पूर्ण. तर मस्तपैकी मी माझं आवरून बसलेले आहे आणि मा मानसी डोळे झोपलेले आहे. <laughs> आता मी माझ्या कामाला सुरुवात करते. आज आहे माऊलींची पालखी आमच्याकडे येणार आहे जेजुरीमध्ये, तर फटाफट मला कामं उरकायचे आहे. तर आपल्याला पालखीला जायचं आहे. तर मला आहे ना खरं सांगू, गर्दी अजिबात आवडत नाही. म्हणजे आवडत नाही असं नाही, माणसं थोडेसे दोन तीन अनुभव पण आलेले आहेत आमच्या घरात, आणि असं नाही का भीती वाटते गर्दीत घुसायची पण, त्यामुळे मी आपलं लांबून दर्शन घेते.
आणि जेव्हा रिटर्न पालखी येते ना जेजुरीत ह्याला जायला, आळंदीला जायला, देहू आळंदी, तर तेव्हा मग मी इथं विठ्ठल मंदिरात थांबते, तेव्हा मग आम्ही दर्शन घेतो छानपैकी, कारण की तेव्हा गर्दी नसते. इथं भयंकर गर्दी असते, मोकळी पालखी येते तेव्हा, मग तिथं घेत तेव्हा घेता येतं, कारण की गर्दीत चेंगरा चेंगरीमध्ये ना खूप डेंजर होते हालत. आणि पर्सनली माझं हे मत आहे की मला गर्दी अजिबात आवडत नाही. तर मस्त आपण वारकऱ्यांना दरवेळेस मी बिस्किट वाटते, आपलं माझ्याकडून छोटंसं काही ना काहीतरी. तर ह्यावेळेस पण आणलेले आहे. तर संध्याकाळी आपण जाऊया, आपण आम्ही जातो, तुम्ही बघा. <laughs> तर चला आता, पाऊस तर सकाळपासून येतोय, सकाळपासून पाऊस येतोय. आणि मी गाईज कशी दिसते पप्पी आईजमध्ये, रिअल स्किन. मी तर पावडर नाही लावत, क्रीम पण नाही लावत माझं चे. आणि सगळे म्हणतात तुझं स्किन केअर काय आहे, काहीच नाही आहे, तसंच स्किन ठेवा, काहीच लावू नका. नाही, मॉइश्चरायझर करा स्किन, पण मी काहीच लावत नाही. मॉइश्चरायझर तर अजिबात नाही, पावडर तर अजिबात नाही. बाहेर जाताना मास्क घालते, पावडर पण नाही लावत. बेस्ट. तर चला, बाय बाय, गुड मॉर्निंग.
माऊली. <laughs> तर गाईज आम्ही आलेलो आहो पालखीचं दर्शन घेऊन. म्हणजे लांबनच पडलं, पप्पांचं दर्शन झालं, कारण की एवढी जबरदस्त गर्दी होती. माझ्या तोंडात नाकात सगळा भंडारा गेला होता आम्ही. आणि फर्स्ट टाइम आम्ही पालखीच्या मागं होतो का नाही. आणि पप्पा मला बोलतात आहेत काहीतरी. तर कसं वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन?
काय नाही, दर्शन मस्त झालं, पण ह्यांचं झालं नाही. आणि लेडीज लेडीज पुढे जाऊ शकत नाही, इतकी गर्दी असती.
पण आम्ही घेणारच नव्हतो.
काय काय लेडीज पडतात खाली आणि त्याच्यावर माणसं.
हा ना. आणि ढकलत होते खूप जास्त.
पण काय माहिती आहे का, लेडीजने पण असं हे व्हायला पाहिजे, पण नाही, त्यांच्यात ताकद नसती ना,
असती ताकद पण दाखवत नाही आम्ही कुठं.
कारण काहीतरी मग प्रॉब्लेम होतात मग गर्दीत जाऊन.
तर मस्त दर्शन झालं. तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच असेल, अं, मी टाकल लगेच शॉर्ट, ह्या व्हिडिओ याच्या आधी बघितला असेल. आणि एवढं मस्त झालं दर्शन, म्हणजे लांब नका होईना छान झालं. आम्ही पालखीच्या मागच होतो, फर्स्ट टाइम एवढं जवळ होतो. आणि गर्दीत आम्ही काही घुसलोच नाही, दीदीन मी ही हे घुसले होते. आणि तुमचं कसं दर्शन झालं? मस्त झालं ना? आणि दीदी इथं काय लागलं?
तरी मला इथं थोडंसं लागलंच बघा. ठीक आहे,
काय लागलं? अयो आम्हाला तर माहित पण नाही.
अय्या मला सांगितलं पण नाही.
आता बघितलं
आत्ता बघितलं काय तुम्ही हळद लावली की?
हळद
बघा पप्पांनी पप्पा आहे ना, तरी आम्ही म्हणलं की चप्पल घालून जावा,
पप्पा दरवेळेस उद्योग करतात पण.
चप्पल घालून गेलो तरी लागलंच.
कारण की काय झालं पप्पांचं आहे ना दरवेळेस गर्दीत आहे ना पायावर पाय पडतो कोणाचा, आणि इतकं ते काळं निळं झाले ना बोट अजून पण दोनदा त्याच्यात तिथंच नाही का पाय पडलाय.
काय बाप्पा बघू इकडे द्या.
आणि आता पण आहे ना मागं बघ लागले, आता ते कातड निघलं म्हणजे नाही का असं डायरेक्ट.
काय तुम्ही सांगायचं ना आम्हाला.
पप्पांनी आमच्या म्हणजे पप्पांकडे झाले आमच्याकडे धडपडायचं, म्हणून मी गर्दीत असं जात नाही.
नाही पप्पांचं नेहमी होतं, एकदा वरती गेले एक बोट काळा निळं करून आले, तस नंतर गेले परत दुसरं बोट काळा निळं करून आले.
हो गौर से देखो विठ्ठल.
आता तर टाचच हे झाली पूर्ण.
जाऊ द्या, वर्षातून वर्षातून आपल्या दारामध्ये पालखी येते, कसं दर्शन घ्यायचं, लागू नाही तर काय करू.
हा ना. तर
कितीतरी लोक पडतात, कितीतरी लोकांना लागतं, जाऊ द्या, आपलं थोडंसं होतं काय.
हो ते तर आहेच, पण छान वाटतं यार वारीमध्ये पण आहे ना.
हम्म. आणि ते द लागलेलं होतं बरं.
आणि एक सांगायचं होतं, आमच्या इथं वारकरी येतात नेहमी, तर ते का काय माहिती आले नाही मला सकाळपासून, म्हणजे नाही का आता त्यांचं वय पण झालं होतं का काय माहिती, मला सकाळपासून मी पप्पांना म्हणते पप्पा नाही आले अजून नाही आले, कारण की दोन दिवस आधीच येतात नाही का.
हो ना.
मला सकाळपासून ते डोक्यात आहे की का नाही आले ते, म्हणजे नाही का काय झालं असेल काय असं.
हम्म. आणि मागच्या वेळी आलते ते, त्यातले एक जण आजारी होता आणि एक जण म्हणजे त्यांचं वारले होते, आणि एक जण ते आलते, तिघ जण आलते, पण त्यांना पण म्हणजे म्हणजे चालणं होत नव्हतं, आता त्यावेळेस मध्ये आलेच नाहीत, पण त्यांचा फोन नंबर पण आहे, पण अजून सापडत नाही तुम्हाला फोन नंबर.
हो म्हणजे थकले होते ते, असं नाही का वयस्कर होते ते. हम्म तर काय झालं असेल जाऊन दे, जे असतील तर हां चांग हां ती जिथं तिथं असतील तिथं चांगले पाहिजे.
आणि क्लिप आम्ही ॲड करणार आहे ती मागची, कारण ते लोक.
हां पुढं दीदी ॲड करेल.
मागच्या वेळेस व्हिडिओ कॉल केलता,
हां मागच्या वेळेस ना.
हा व्हिडिओ कॉल केलता,
आपण तिकडे होतो ना, तर त्यातल्या एकदा
आणि माझी मम्मी, आम्ही नेलं नाही मम्मीला, तिला म्हणलं आम्ही कोपऱ्यावर इथं येऊन पाया पड, तर मम्मी अजून घरी नाही आली.
ते बघायला पण शोधायला पाहिजे पण.
एक तर पाय दुखतोय तरी पण गेली.
आणि सगळ्यात एक नंबर काम आम्ही केलं की
हा चैन आम्ही काढून जातो कधी पण गर्दीत ना.
हे बघ
आणि
आणि आम्ही बिस्किट वाटले ना,
तिथंच तेच तोच किस्सा सांगाय
बिस्किट वाटले. हा मला ते सांगत होतं, तुम्ही ना व्हिडिओ बघताल आधी बिस्किट वाटताना आम्ही एवढी गर्दी म्हणजे आमच्या अंगावर लोक आले पार, असेच नाही का.
म्हणजे ते वारकरी नव्हते बरं का, ते असेच आपले.
आणि त्याच्यात आमची चैन जर असती तर
आणि त्यांनी डायरेक्ट अंगावर येऊनच ते बिस्किट पुढे घेऊन गेले.
दोन तीन लाख त्यांना भेटले असते.
नाही. त्यांनी खूप घाणपण, इतकं
अगं
हो,
आकांक्षा एकटी होती.
मी एकटी म्हणजे मी वाटत होते पहिले, शेजारची शीतल काकी होती आणि ती तिच्या अंगावर पण मंगळसूत्र तुटलं पार, म्हणजे खोटं होतं पण मंगळसूत्र तुटलं पार. आणि तिथल्या बायकांनी पण जरा आम्हाला हेल्प केली, त्यांना पण थोडंसं लागलं. म्हणजे एवढे त्या बिस्किट पुड्यासाठी एवढे म्हणजे प- शेवटी पिशवी पण ओढून नेत होते.
अंगावर झाल्या. शेवटी पिशवी पण घेत द्या म्हणजे म्हणले एक जण म्हणले पिशवी द्या, म्हणलं मला मी नाही देणार, खिशात टाकून दिली.
<laughs> म्हणजे एवढं मला ना म्हणजे खूप असं हे वाटलं की एवढी गडबड झाली ना तिथं, गडबड म्हणजे ते एवढ्या अंगावर आले, इकडून हात इकडून हात पार असं, म्हणजे मी तर घाबरलीच होती, मी तर बाजूलाच झाले नंतर, कारण की ते पूर्ण माणूस आहे ना अंगावर यायला लागली पार नाही का असं. ते खूप हे नियोजन म्हणजे काय झालं, पप्पांची घाई चालू होती, हिथंच वाट हिथंच वाट
नाही, हे नियोजन जरा वेगळं होतं. नाही नाही, पलीकडच्या बाजून तेवढी पालखी यायची ना, आता ह्या बाजूने आली.
नाही, एकच रोड होता ना त्यामुळं तिकड.
हा आता दोन रोड झाले.
हा
आणि जेव्हा माणसं आली ना, त्या पप्पांना म्हंटल मी, पप्पा जावा, त्या दोघीच आहेत.
पप्पा आमचे व्हिडिओ काय
आणि पप्पा व्हिडिओ काढ, हो हो थांब थांब. मला त्या दिवशी त्यावेळेस आलता थोडा राग, कारण पप्पांनी जायला पाहिजे, कारण माणसांनी पार ह्यांच्या अंगावर हे.
नाही मी नंतर गेलो ना, पण मला पण त्रास दिला त्यांनी.
पप्पा नंतर गेले, मी मी बाहेर मी बाजूला झाले आणि पप्पा गेले मग. आणि आता मी ना
कारण मी आधीच म्हणत होते पप्पा तुम्ही थांबा आकांक्षापाशी, कारण मुलींचं ते ऐकणारच नाही. ते
बरं नशीब ते बिस्किट पुढे आपण सोडून गेले, नाही तर ते सगळं डायरेक्ट असले
मी तुम्हाला म्हणलं होतं का नाही, आता ते डायरेक्ट ना ते बॉक्स काय म्हणतात त्याला, एक
बॉक्सच घेतला असता.
पिशवी नेत होते.
कागद मध्ये असतं ना मोठा, तर ते अख्खं नेलं असतं. आणि मी आता खूप अशी घाण दिसते कारण की मला चैन नाही तर मला खूप असं घाण वाटते, तर मी चैन घालून येते.
एवढं काय तो चायनीचं काय असं काय नाही चायनीचं.
मला असं दे, आम्हाला सवय लागली.
रामकृष्ण हरी.
अहो आम्हाला सवय लागली आता चैनीची. अगदी तिने लगेच घातली पण,
पैसा
दीदीने लगेच घातली पण चैन. आणि मी
घातले मी. आम्ही बरं आहे ना, नेलीच असते आपली चैन.
हा ना, तर चला आता व्हिडिओ एडिट करणार दीदी, मस्तपैकी व्हिडिओ येणार आहे आमचा.
कारण शीतल दीदीचं मंगळसूत्राला पण हे केलं, पर त्याचे दोन्ही साखळ्या तुटल्या. नेमकं बरं खोटं होतं ते एक बरं
हा हा ना, तेच ना. आपण जाणार आहे पालखीला तिथं ते हे घ्यायला.
नाही, आता गर्दीचं नाही येताना.
मला झोपत
गर्दीचं नको वाटतंय जायला आता, इतकं डेंजर कळलं मला.
नाही. आपण शॉपिंगला ये, आपण तिथं बबल्स नाही घेतले, तिथं होते ना कोपऱ्यावर.
गर्दीत आलो डायरेक्ट.
आम्ही दरवेळेस आहे ना बबल्स घेतो दीदीला आणि मला आवडतात खूप जास्त बबल्स. म्हणजे ते नाही का फुगा उडवायचं नसतं का ते आमच्याकडे आहे, ते आता सापडावं लागेल. पण नवीन घ्यायचं होतं आम्हाला, पण ते आता काय माहिती आम्ही जाणारच नाही आहे. माझं पण काम राहिलेलं आहे, ब्रेक काढून गेले होते मी, कारण की गरजेचंच आहे जाणं. एक तर वर्षातून एकदा येते त्यामुळं. आता मी मस्तपैकी आवरते, जरा फ्रेश होते आणि परत बसते. <laughs> तर मी ड्रेस छान वाटते ना मला हा. मम्मी काय आम्हाला सगळ्यांना टेन्शन,
हे बघा प्रसाद.
हा पण आम्हाला टेन्शन की का गर्दीत जाती काय, घुसती काय, पडती बिडती, पायाला एकतर चालायचं नाही जास्त.
नाही गेले तिकडं पालखी मैदानात बसले होते जाऊन सगळे.
होय.
हा मेंदू दळवाई होतो.